नमस्कार. शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण नवीन एक विषय घेऊन पुन्हा या ठिकाणी आलेलो आहे आणि या शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आरोग्यविषयक जनजागृती करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सातत्याने करतो आहे. यामध्ये विविध विषय आपण हाताळलेत आणि आजचा एक नवीन विषय आपण त्या ठिकाणी घेतो आहे की महिलांचे आजार, जी की महिला पूर्ण कुटुंबाचा कार्यभाग त्या ठिकाणी सांभाळते आणि घरातले ज्येष्ठ, लहान मुलं, मनपती देव ह्या सगळ्यांची जबाबदारी पार पाडत असताना तिला स्वतःकडं लक्ष द्यायला वेळ नसतो. तर ह्यामुळं तिला कुठल्या आजारांना सामोरं जावं लागतंय, तिचं स्वास्थ्य कसं बिघडतंय आणि ते कसं सुधारता येईल, या दोन्ही तिन्ही टप्प्यावर आपण थोडंसं आज त्या ठिकाणी चर्चा करणार आहे. तर आजचा विषय आहे महिलांचे आजार, जे प्रामुख्याने एक दोन प्रमुख आहेत ते आपल्याला वाटले, ज्या गोष्टींची जास्त महिलांनी आपल्याकडं विषयी चर्चा केली किंवा त्यांनी त्यावर उपाय मागितले किंवा जास्त ज्या विकाराने महिला त्रस्त आहेत असेच दोन तीन आपण त्या ठिकाणी आजार घेतलेत आणि त्याच्यावर आपण त्या ठिकाणी चर्चा करून उपायही त्या ठिकाणी सांगणार आहे की त्यातून आपल्याला बाहेर कसं पडता येईल, असा तो आजचा विषय आहे महिलांचे आजार. तर मी श्रीकांत राणे, वेलनेस कोच. आज आपण जेजुरी या ठिकाणी मोरगाव रोडला शिवात्मा हेल्थ केअर या नावाने आपलं वेलनेस सेंटर आहे आणि या वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आपण लोकांना आरोग्य देतोय, आरोग्यदायी बनवतोय, जीवनशैली चेंज करून हेल्दी लाईफस्टाईल त्या ठिकाणी बनवून आपण त्यांना आरोग्यदायी बनवतोय. आणि त्यामध्ये आज आपण शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलला आजचा विषय निवडलेला आहे, तर आपल्या विषयाला पुन्हा त्या ठिकाणी सुरुवात करू. सर्वसामान्य जर आपण पाहिलं कुटुंबातील महिला, तर तिचं सकाळपासून उठणं, रोजचं काम, दैनंदिन काम, ह्या त्यात आध्यात्मिकता, ह्यामुळं ते उपास तापास असतात महिलांचे की बाबा गुरुवारच धर, रविवारच धर, ह्या देवीचा त्या देवाचा, आणि ह्या सगळ्या गोष्टी शारीरिक कष्ट असते ग्रामीण भागातल्या महिलांचं. जनरल आपण जर पाहिलं ग्रामीण भागातल्या महिलांना जे काय अडचणी आहेत त्याच्यावरच आपण बोलणार आहे. का तर त्यांची जीवनपद्धती ही तारेवरची कसरत असते आणि वैद्यकीय सुविधा ग्रामीण भागात नसतात. आर्थिक परिस्थितीमुळं महिला त्या ठिकाणी स्वतः अंगावरच काढण्याचा जास्त प्रयत्न करतात. सांगणार तर कुणाला सांगणार, वैद्यकीय सेवा उपलब्ध नाही, मग बाहेरगावी जावा, ट्रीटमेंट घ्या या, त्यापेक्षा आपलं काय थोडंसं आहे तर ते आता आपण बघू कसं होतं आहे, असं त्यांची मानसिकता असते. पण असं काय करू नका. त्यामुळं निरोगी कसं राहता येईल ह्याची आपण त्या ठिकाणी माहिती करून घेतली पाहिजे. तर ह्या सर्वसामान्य ज्या महिला आहेत ह्यांना शारीरिक कष्टाच्या तुलनेत पोषणतत्व त्यांच्या शरीराला मिळत नाही. जेवढं त्यांचं शरीराचं एक्झर्शन होतं आहे तेवढं त्यांच्या शरीरामध्ये जे घटक आणि मूलद्रव्य जे काय पोषक तत्व जायला पाहिजे, चौरस आहार तो घेतला जात नाही. सातत्याने कष्ट करणं आणि उपाशी राहून कष्ट करणं, जेवणाच्या वेळा चुकवणं, आपण तर सगळे मराठी माणसं धार्मिकच आहेत आणि ह्यामध्ये सणवार उत्सव ह्याच्यामध्ये प्रचंड काम, घरातल्या जबाबदाऱ्या, मळ्यातलं कष्ट, दावणीला बांधलेली गुरं, गाया, शेळ्या ह्या सगळ्यामध्ये ती महिला अडकून गेलेली असते आणि तिला ती कधी वाळल्या काठीगत होती तिला कळत नाही किंवा कधी ती वजन वाढते तिचं हे पण तिला कळत नाही. एक तर असं काय महिला आहेत की त्यांचं वजन कमी झाले आणि असं काय महिला की वजन जास्त झाले, पण त्रास तोच आहे. त्या त्रासामध्ये कॉमन त्रास आजकाल झाला आहे तो PCOSचा, पॉलिस्टिक ओव्हरी सिंड्रोम, ज्याला आपण म्हणतो की पाळीची अनियमितता, जो मासिक धर्म आहे या मासिक धर्मामध्ये जे काय पाळीची अनियमितता आहे हा कॉमन विषय झाला. हे का झाला आहे? स्वतःच्या शरीराकडं अजिबात लक्ष नाही आणि खानपानाकडं लक्ष नाही, शरीराला पोषण तत्व मिळत नाही, सातत्याने कष्ट करायचं पण झीज भरून येण्यासारखं पोषक तत्व आहार त्या ठिकाणी घ्यायचा नाही आणि त्याच्यामुळे तो त्रास होतो. केस गळणे, वजन वाढणे हेही या विकारात होतं. त्यानंतर आहे मायग्रेन. मायग्रेनमध्ये साधारणतः तीव्र डोकेदुखी आपण ज्याला म्हणतो की ह्या महिलांना म्हणजे झेंडूबाम त्यांच्या उशालाच असतोय आणि बऱ्याचशा पुरुषांना माहीत आहे की ते महिलेचे मासिक धर्माचे 4 दिवस त्याच्यामध्ये त्यांचा जो मूड आहे, जे हार्मोनल्स बदल होतात, तर त्या 4 दिवसात घरातलं वातावरण तणावयुक्त असतं आणि त्याला कशा पद्धतीने मात करता येईल हे आपण ह्या आजच्या विषयाच्या शेवट घेणार आहे. तर महिलांचं आरोग्य जपायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना त्या 4 दिवसात जपा. त्यावेळेस त्यांचे जे हार्मोनल बदल होत असतात त्यामध्ये त्यांच्याकडे ॲग्रेसिव्हपणा येतो आणि तो शरीरातल्या काही गोष्टीच्या कमतरतेमुळं त्याचा भयानक परिणाम त्या ठिकाणी होतात. त्यात दुसरा विषय आहे थायरॉईड. तिसरा थायरॉईड विषय. थायरॉईडमध्ये काय होतं, थायरॉईडचे 2 प्रकार आहेत, एक तर हायपो आहे आणि एक हायपर आहे. हायपोमध्ये तुमचं वजन वाढतं आणि हायपरमध्ये वजन कमी होतं. थायरॉईड ही ग्रंथी आपल्या गळ्याच्या ठिकाणी फुलपाखरासारखी त्याचा आकार आहे आणि ती ग्रंथी त्या ठिकाणी थायरॉईड नावाचं संप्रेरक तयार करते. त्यामुळे चयापचय प्रक्रियेत तुम्हाला त्या ग्रंथीचा उपयोग होऊन चयापचय प्रक्रिया व्यवस्थित होते. ही ग्रंथीने जर जो स्राव सोडला आहे तो जर कमी असेल तर वजन वाढतं आणि तो स्राव जास्त असेल तर वजन कमी होतं. अशा पद्धतीचा तो बदल आहे थायरॉईडचा. हाही महिलांमध्ये त्या ठिकाणी बदल होतो. तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की जी मायग्रेन झाल्यानंतर, तीव्र डोकेदुखी झाल्यानंतर जे चिडचिडेपणा किंवा महिलांमध्ये जे काही लक्षणं दिसतात त्यामध्ये एक तर भूक कमी लागते किंवा जास्त लागते, थकवा, जडपणा ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येतात. आणि हे का होतं तुम्हाला सांगतो. का तर आपलं जे ताणतणावाचं व्यवस्थापन आहे ते आपण व्यवस्थित करू शकत नाही, कामाचं व्यवस्थापन व्यवस्थित करू शकत नाही, आपला जो आहार आहे ते आपण व्यवस्थित करू शकत नाही, झोप होत नाही, उशिरा झोपणं, लवकर उठणं, शारीरिक कष्ट चालूच आहे, दोन्ही भांड्यापासून फार लहान मुलं असतील तर ते महिलेला दिवस कळत नाही, रात्र कळत नाही, जेवण करायच्या टायमिंगला ते लहान बाळ काहीतरी करतं आणि त्या महिलेला म्हणजे व्यवस्थित अन्न पण इंटेक करता येत नाही आणि त्या महिलेचं आरोग्य त्या ठिकाणी धोक्यात येतं, बिघडतं. तर ते खूप महत्त्वाचं आहे. आपल्या महिला ह्या धार्मिक आहेत, त्यांनी उपास तपास करायचे, उपास तपासाच्या वेळेस चहा प्यायचा, कॉफी प्यायची किंवा इतर काही तुम्ही तळीव खात असाल, काहींना चॉकलेट वगैरे नवीन मुली जे आहेत त्यांना ते आवडतं, ते खातात आणि या सगळ्या गोष्टीमुळं तुमचं आरोग्य त्या ठिकाणी अडचणीत येतं. अपुरी झोप आत्ताच आपण उल्लेख केला, या सगळ्या गोष्टीमुळं तुमचं आरोग्य धोक्यात येतं. पहिला आपण मुद्दा पाहिला PCOS, तुमचं जे पाळीची अनियमितता आहे ती आहे, थायरॉईड आहे, मायग्रेन आहे आणि या सगळ्याची कारणं आपण पाहिली. ताणतणावाचं व्यवस्थापन नीट नाही, हार्मोनल बदल होतात, प्रॉपर अन्न तुम्ही त्या ठिकाणी घेत नाही, उपवास धरायचा आणि उपवासाच्या वेळेस चहा प्यायचा, त्यामुळं चहाने तुमची भूक त्या ठिकाणी पूर्णपणे संपते आणि तुम्हाला पोषक तत्व मिळत नाही आणि तुमच्या शरीराची झीज भरून न आल्यामुळं तुम्हाला शारीरिक व्याधी त्या ठिकाणी जडतात. तर असा हे त्यांचं पूर्ण विषय आहे. आता ह्यामध्ये आपल्याला त्यांना एकच सांगायचं आहे की महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत असताना आपल्या कंपनीचं एक प्रॉडक्ट आहे की त्यांना त्या मासिक धर्माच्या काळात जे काही वेदना होतात किंवा जो त्रास होतो, हार्मोनल बदल होतो आणि त्यामुळे घरातलं वातावरण तणावमुक्त कसं ठेवता येईल ह्यासाठी आपण प्रयत्न त्या ठिकाणी केले पाहिजेत. तर आपल्याकडे Women choice म्हणून एक टॅबलेट आहे. अशा पद्धतीची एक चांगल्या पद्धतीची टॅबलेट आपल्या कंपनीने त्या ठिकाणी बनवली आणि प्रॉपर हर्बल आहे. ह्याचा लाभ घेऊन अनेक महिला त्या ठिकाणी आरोग्यदायी झाल्यात. तुमचं वाढलेलं वजन त्या ठिकाणी नियंत्रित करा, वजन कमी असेल तर ते प्रॉपर आयडियलला आणा आणि हार्मोनल बदल त्याच्यामुळं जे काही अतिरिक्त त्रास होतोय तर त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी ही टॅबलेट आपल्याला त्या ठिकाणी उपयोगी येते. या टॅबलेटचं काम काय आहे ते बनवताना आपण पाहतोय कशा पद्धतीने बनवलेली आहे. त्यामध्ये हा जो ब्लेंड आहे सोया आयसोफ्लेवर्स आणि चेस्टबेरी ह्या दोन प्रोडक्टपासून हे टॅबलेट बनलेली आहे. हे टॅबलेटमुळं तुमचे हार्मोनल चेंजेस जे काय होतात त्यामुळं तुम्हाला जो काय मूड स्विंग होणं किंवा थकवा जाणवणं, ओटीपोटात दुखणं, जास्त रक्तस्राव ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तीव्र वेदना आणि त्यानंतर बरेचसे काही तुमचे आजार त्या ठिकाणी चालू होतात, तर त्यावर कंट्रोल करण्यासाठी ही गोळी अतिशय प्रभावी ठरलेली आहे. एक महिलांच्या आरोग्यासाठी जीवनदायिनी आहे. रोज एक टॅबलेट 30 गोळ्या 30 दिवस रात्री, विषय संपला. आणि आहार तुमचा प्रॉपर जे काय आहे घ्या, पुरेशी झोप घ्या आणि ह्यातून तुम्ही पूर्णपणे निरोगी राहू शकता. तुमचं जे काही बाकीचे विकार आहेत, पाळीची अनियमितता हे जी काय आहे हे तुमच्या वाढलेल्या चरबीमुळे किंवा वाढलेल्या वजनामुळे, तर ते कंट्रोलमध्ये आणा आणि राहिलेल्या गोष्टींवर मात करण्यासाठी तुम्ही संतुलित आहार घ्या, एक्सरसाइज करा, होता होईल तेवढं तुम्ही लवकर झोपा, लवकर उठा, तुमचे लाईफस्टाईल हेल्दी ठेवा आणि शरीराकडे लक्ष द्या. धार्मिक आपण गोष्टी करत असताना जास्त उपवास तपास करू नका. ज्यांचं वय साधारणतः 45च्या पुढं गेलं आहे त्यांनी थोडं आरोग्याकडे लक्ष द्या, नाहीतर आपल्याला भविष्यात खूप मोठ्या विकारांना सामोरं जावं लागू शकतं. तर आजचा विषय होता वुमन चॉईस ही महिलांना आरोग्यदायी ठरलेली एक टॅबलेट आहे आणि ह्याचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. तर नक्कीच आजचा विषय आपल्याला समजला असेल. भविष्यातही आपण नवीन विषयासह पुन्हा येऊ. चलो, धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.